उ उखळाचं स्वरचिन्ह आणि उ उसाचं स्वरचिन्ह कसं काढतात ते आज आपण शिकणार आहोत. आता लक्षपूर्वक बघा, खूप सोपं आहे. हा? आता बघा, पहिला उकार काढण्यासाठी काय करायचं, वरच्या बाजूला थोडस असं गोल घेऊन हे उलट सी काय काढलं आपण?
उलट
उलट सी काढलं. आता काय करायचं, पेन टेकवल्यानंतर हे पहा, इथं पेन टेकवल्यानंतर हे उलट सी काढल्यानंतर खालून थोडस खालून डाव्या बाजूकड आभाळाच्या दिशेनं वर घ्यायचं, खालच्या बाजूनं
दिशाच्या बाजूने
डाव्या बाजूला आभाळाच्या दिशेनं तिरपी रेषा न्यायची. कुठे न्यायची? आभाळात. कुठे न्यायची? हे पहा, मी परत एकदा याच्यावरूनच गिरवतो. हे पहा, इथून सुरुवात केलं, हे सी काढलं आपण, हे खालच्या बाजूनं हे आभाळात डाव्या बाजूला खालून वर घ्यायचं. झाला पहिला उकार तयार आपला. आणि इथून असा गॅप राहू द्यायचा थोडासा, काय राहू द्यायचा मध्ये असा गॅप राहू द्यायचा, जॉईंट होऊ द्यायचं नाही. आता दुसरा उकार पहा, हे पहा, तर वरच्या बाजूनं सी काढायचं. कोणत्या बाजूनं? वरच्या बाजूला असं, हे पहा असं वरच्या बाजूला आभाळाकडे बघलेलं. कुणाकडे बघायला लागले?
आभाळाकडे.
आभाळाकड. आरोही कुणाकडे बघायले? आभाळाकडे बघायला लागले. उजवीकडून डावीकडे घ्यायचं. कुणीकडून?
उजवीकडून डाव
उजवी, हे पहा उजवा हात उजवीकडून हे पहा इकडे पहा, याच्यावर परत सांगतो.
डावीकडे,
हे उजवीकडून डावीकडे घ्यायचं, याला बंद करायचं, पेन उचलायचा नाही. आता काय करायचं, वरून जमिनीत तिरपी रेषा न्यायची. कुठं?
जमिनी.
तिरपी रेषा, उजवीकडं तिरपी रेषा खाली जमिनीत. कुठं न्यायची?
जमिनी.
जमिनीच्या दिशेने तिरपी रेषा वरून खाली, वरून जमिनीत.
खाली. खाली.
इकडे बघा, म्हणजे लक्षात, हा असं बोलत बोलत कर.
पहिला उकार,
हा
I am third उकार चुकला.
हा थोडस हे आलं, ठीक आहे ठीक आहे,
पहिला उकार,
जाऊ दे पलीकडे.
दुसरा
वा वा छान काढलं बघा, जाऊ दे आता बघ. हा राईट, ते दिसते तुला. राईट, टाळ्या वाजवा.
दुसरा उकार
चालू आहे का? चालू आहे का?
चालू.
हा बरोबर आहे. हा बोलत बोलत कर. हा आईचं पण.